मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे सकाळ सकाळी एकदम फुल दुखाट पडलेलं आहे. पांढरं शिप्पर झाले, मोरचं काय दिसत नाही, एवढं दुखाट पडलेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे इकडे बघा सूर्य उगवला आहे. सूर्य तर बघा कसा तर फेटमध्ये दिसत आहे, फेटमध्ये दिसतोय. तर बघू शकता अशा प्रकारे मित्रांनो सकाळ सकाळी असलं बेकार धुकाट पडलंय. बघू शकता अशा प्रकारे फुल मित्रांनो धुकाट पडलेलं आहे. बघू शकता मोरचं आपली इथली टाकी आहे ती पण व्यवस्थित दिसत नाहीये. बघू शकता मला दिसत असेल पावसाचं वातावरण झाले, पावसाचा अंदाज येण्याचा अंदाज आहे पण शक्यता कमी, काय हो काय होऊ शकते. तर बघू शकता अशा प्रकारे खतरनाकमध्ये धुकाट पडलेलं आहे. तुम्ही दिसत असेल तुम्हाला सगळं पांढरं पांढरं शुभत झालंय, खालची वस्तीही दिसत नाही, एवढं पांढरं धुकाट पडलेलं आहे. तर बघू शकता इकडे सूर्य उगवलेला आहे मित्रांनो. बघू शकता अशा प्रकारे सूर्य बघा किती वर आला तरी धुकाटाचं अजून प्रमाण कमी झालेलं नाही. तर बघू शकता अशा प्रकारे इकडं फुल धुकाट ना पांढरं शिपत सगळं झालं, काय दिसत नाही. आजच एवढं जास्त धुकाट पडलंय. एकदम खतरनाक वातावरण झालंय. बघू शकता टाकी दिसत आहे, थोडी थोडी दिसते या. तर आपण झूम करून बघूया दिसते का. हा का मित्रांनो थोडी थोडी दिसते या, एवढी व्यवस्थित दिसत नाही पण पांढरी पांढरी थोडी थोडी दिसते या. तर अशा प्रकार सकाळ सकाळी धुकाट पडलेलं आहे. पावसाचा अंदाज येण्याचा अंदाज भरपूर चान्स आहेत आज, काय माहीत काय होतंय ती. चला मित्रांनो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो पाहत राहा आपला अक्षय ठोंबरे ब्लॉग चॅनल. धन्यवाद.